नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण निघालो आहे विसापूर या किल्ल्यावर. तर विसापूर किल्ल्याची सर कशी आहे काय आहे ते बघूया. साधारणतः सत्तर किलोमीटर आहे. आत्ता घरापासूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. बघूया कसा आहे गड आणि कसा नाही. चला. पार्किंगची चांगली सोय आहे. पार्किंग दाखवतो तुम्हाला. फोर व्हीलर, टू व्हीलर सगळं लावू शकता तुम्ही इथं. ही आपली गाडी. अथर्व आता पाणी पितात ते. पूर्ण पार्किंगची सोय आहे. इथून वरती जायला गडाचा मार्ग आहे. ही मागं तुम्ही गडाची वाट बघू शकता. पावसाळ्यात आता पाऊस चालू झालेला आहे, पण एवढा पडत नाही. पण कंटिन्यू जेव्हा पाऊस चालू होईल तर इथूनच पाणी वाहत राहतं आणि ह्याच रस्त्याने आपल्याला गडावरती जायचं आहे. दम लागतोय कारण सगळी द दगडं आहेत, तुम्ही बघू शकता सगळी दगडं पडलेली आहेत आणि चिखल पण भरपूर झाला. आज खूप गर्दी आहे रविवार असल्यास कारणाने आणि वातावरण पण आहे बऱ्यापैकी, ऊन येतंय जातंय. तर बघूया पुढचा प्रवास कसा आहे आपला आणि गड कसा आहे. चला, वाट बघा कशी दाखवतो तुम्हाला. अथर्व दादा, दम लागतोय का आज? फुल एनर्जी.
पाय घसरतोय.
पाय घसरतोय, वाटच अशी आहे तर पाय घसरणार. पाणी पण आहे थोडं थोडं. चला जाऊया.
इथे एक अजून एक छोटीशी वाट आहे, त्या वाटेने पण वर जाऊ शकता तुम्ही. सोपी वाट आहे. तुम्ही जर सह्याद्रीत किंवा कुठल्या गड किल्ल्यांवर ट्रेक करणार असाल तर प्रॉपर माहिती घ्या, मग ट्रेकला किंवा गड किल्ल्यांच्या सहलीला जावा, तर काही घटना घडू शकतात पावसाळ्याचे दिवस. किती वीस मिनटं लागले असतील ना रे बर.
हा.
या इथून वरती आल्यानंतर आपल्याला सगळं पडलेलं दिसतंय बघा तुम्ही, सगळं पडलं इथं पण, सगळं पडलेला गड आहे हा. गडाकडे फारसं लक्ष दिलेलं नाही आहे. बघूया पुढं गड कसा आहे. हा गडाचा निसर्ग समोर जो बघताय तो तिकोना आहे आणि ह्या बाजूला जो आहे दिसणार नाही तो तुंग आहे. बघूया पुढं कसं आहे गड, कसा आहे कसा नाही. चला
इथे पाणी खूप असणार आहे त्यामुळे.
काय तर खोदलेली एक टाकी दिसते आपल्याला, खूप मोठे आहे. खोली माहित नाही किती आहे, पाणी साठले त्याच्यात. ह्या बाजूला पण आहे, दोन्ही बाजूला कातळात खोदलेल्या दोन मोठ्या टाक्या. कुठल्या बाजूला आहे? मेन रस्त्यापासून जर तुम्ही गाडी लावून येणार असाल तर तुम्हाला गडावरती यायला दोन तास लागतील, कारण खूप भरपूर अंतर आहे चालत येण्यासाठी. गाडी स्टार्टिंगपासून हा मेन रस्त्यापासून.
स्टार्टिंग पासून
आणि तुम्ही आणि तुम्ही जर गाडी आतमध्ये घेऊन आले तर खाली पार्किंगची सोय पण चांगली आहे.
हायवे पासून सॉरी.
प्रत्येकी वीस रुपये आकारतात ते पार्किंगला.
फोर व्हीलरचे चाळीस रुपये.
हे आता आपण लोहगडाच्या दिशेने चाललो आहे. तर तुम्हाला लोहगड आता आत्ता किती लांब आहे, किती जवळ आहे आपल्याला दिसतोय ते दाखवतो. अथर्व दादा चालले, त्यांच्या समोरच्याच बाजूला आपल्याला लोहगड दिसतोय. हा विसापूर आहे रे.
मग तेच की विसापूरचा तो होता तो पहारेकरी.
लोह लोहगडाचा हा पहारेकरी किल्ला आहे. संर संरक्षणासाठी हा बांधलेला की गड आहे आणि संपूर्ण पठार आहे, जास्त काही पाहण्यासारखं नाही आहे.
हा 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 एक बुरुज,
आणि भरपूर असं पडलं आहे, म्हणजे
तटबंदी
तटबंदी पडलेली आहे, वाट नाही व्यवस्थित. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही येणार असाल तर शक्यतो टाळा, कारण पाणी भरपूर आहे ह्या गडावर. आता कसं आहे, पाऊस जरा कमी आहे,
आणि फुलान आणि फुलान चिखल आहे.
चिखल भरपूर आहे.
आणि शूज घालून या.
चांगले असे पावसाळी शूज, जेणेकरून तुम्ही घसरणार नाही, चांगली ग्रीप असेल त्या शूजला, बुटांना, ते घालून या. संपूर्ण पठार आहे बघा, मागं माझं तुम्ही बघू शकता, काहीच नाही आहे.
साप पण आहेत. साप.
गडावरती येताना काळजी घ्या, शक्यतो सँडल वगैरे घालणं टाळा, कारण ह्या गडाच्या आजूबाजूच्या परिसरात आणि गडाच्या भागात पण सापांचं वास्तव्य आहे. काही आम्हाला मेलेल्या अवस्थेत आढळले साप. पुढं आल्यानंतर आपल्याला परत टाक्या पाहायला मिळतात. टाक्या दाखवतो तुम्हाला बघा. पायऱ्या पण आहे या टाकीला, त्या तिथं पायऱ्या आहेत बघा. ते एक टाकी आहे, ही मोठी टाकी आहे. समोर चुन्याचा घाणा दिसतो आपल्याला, तोही दाखवतो. पहिला जाऊया असं पुढे पुढे.
खूप गर्दी आज, रविवार असल्यामुळे पावसाचे दिवस चालू झालेत. जून जुलैमध्ये शक्यतो टाळा जास्त गड किल्ले किंवा ट्रेक करायला. आता जे ट्रेकर मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की ह्या गोष्टी ते टाळतात, पावसाळ्यात करत करत नाही शक्यतो ट्रेक, कारण पाऊस असतो, पाय घसरतात, चिखल होतो, काही घटना घडू शकते आपल्यासोबत. त्यामुळं काळजीपूर्वक या गडावर यायचं असेल तर कुठल्याही. भला मोठा असा चुन्याचा घाणा आहे. प्रत्येक गडावर बघतो आपण, पण एवढी मोठी साईज नाही आहे ह्याची, भरपूरच मोठी साईज आहे ह्या चुन्याच्या घाण्याची. तुम्ही आता तो बघा कसा दिसतोय. दोन आहेत ॲक्च्युली, एक छोटा आणि एक मोठा. त्याचप्रमाणे आपल्याला जातं बघायला मिळतं. जात्याची साईज बघा केवढी मोठी आहे. तुम्हाला जातं दाखवतो, व्हिडिओमध्ये समजत नसेल पण भरपूर मोठं जातं आहे, भरपूर. चुन्याच्या घाणा आहे त्याचं निम्मं जातं आहे हे, खतरनाक. चला आपण पलीकडच्या तटबंदी आहे ती बघूया कशी आहे. एवढीच शाबूत राहिलेली दिसते तटबंदी आपल्या आत्तापर्यंत, बाकी सगळं पडलेलं आहे गडावर, बाकी सगळा मोकळा परिसर आहे हा, पठार आहे पूर्ण पठार. पूर्वी असेल ह्या गडावर काय ना काहीतरी, पण सगळं आता पडलेलं आहे, काहीच बघायला मिळत नाही आपल्याला. एवढी तटबंदी, खोल्या, चुन्याचा घाणा, जातं.
जवळ असणारा लोहगड. हे समोर जे बसलेले दिसतात का तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. मस्ती करत होते, तिथे पाणी साठलेले आहे टाकीमध्ये, पाण्यात दगड मारून मस्ती करत होते. काही मराठी लोकांनी त्यांना अडवायचा प्रयत्न केलेला आहे. ते आता तिथून निघून आलेत आणि ह्या झाडाखाली येऊन बसले. म्हणजे तुम्ही गडावर येता, गड बघण्याकरता येता का गडावर मस्ती करण्यासाठी येता हे समजत नाही. बहुतांश हे लोक बाहेरनं आलेले असणार आहेत, कारण मराठी लोक तर असं काही करणार नाही. जे बाहेरनं आलेली लोक आहेत तीच करतात असं. ऊर्जा निसर्ग, वारं खूप येतंय. माझा आवाज येतोय का नाही माहीत नाही. ही एक त्याला खिडकी आहे, परत ही एक खिडकी आहे, तीन खिडक्या आहेत. हा निसर्ग बघू शकता, पूर्णपणे जंगल आहे खाली गडाचा. या बाजूला एक खिडकी आणि ही गडाची तटबंदी बघा अशा प्रकारे एवढीच शाबूत राहिलेली आहे. म्हणजे तुम्ही जर वरती आले, वरती आल्यानंतर तुम्हाला तुम्ही डाव्या बाजूने जर सरळ सरळ आले तर समोर गेल्यानंतर तुम्हाला लोहगड दिसतो. तो लोहगड दिसतो समोर. लोहगडापासून परत असं तुम्ही गडाच्या तटबंदीच्या दिशेने आले की तुम्हाला डाव्या हाताला एक मोठी अशी लांब लचक तटबंदी बघायला मिळते. एवढी शाबूत राहिली, बाकी सगळं पठार बघा. चला, ह्या गडावरती आपल्याला असंख्य टाक्या बघायला मिळतात. टाक्या भरपूर आहेत. व्हिडिओमध्ये जर सारख्या सारख्या टाक्या दाखवल्या तर तुम्ही कंटाळा असाल, पण टाक्या भरपूर आहेत, भरपूर टाक्या खोद केल्या आहेत तिथे. आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे, बघूया कसा आहे. ज्या मार्गाने आलोय त्याच मार्गाने परत खाली जाणार आहे आम्ही. किती वेळ लागतोय, काय वेळ लागतोय बघूया. चला बघू.
त्या तटबंदीपासून आपण जर पुढं चालत आलो, म्हणजे उजव्या हाताला चालत जर आलो तर आपल्याला पहिली पाण्याची टाकी पाहायला मिळते. आणि ह्याच पाण्याच्या टाकीच्या वरती एक मंदिर आहे. मंदिर कसलं आहे बघूया आपण. भयानक गर्दी आज, त्यामुळे जास्त काही शूट करता येत नाही, तरी पण आम्ही ट्राय करतोय. अरे हनुमानाची मूर्ती आहे, मूर्तीच्या खालीच पाणी साठलेलं आहे भरपूर असं. भली मोठी कातळात को कोरलेली मूर्ती आहे बघा. ही ही कुठल्या गडावर बघितली होती रे अशीच मूर्ती आपण? हा, ती कोणाला पण एवढीच मोठी मूर्ती आहे. ती पण कातळात खोदलेली, ही पण. आणि वरनं पाणी टपकतंय मूर्तीवर. ॲक्च्युली टाक्या आहेत का काय आहे कमेंट करून सांगा आम्हाला. इथल्या ग्रामस्थांना विचारलं आम्ही, त्यांनी सांगितलं मंदिर आहे. मंदिर तर असं काय वाटत नाही, पूर्ण कातळ खोदून तयार केलेलं आहे. पण काय आहे हे काय समजा ना. टाक्या आहेत का खोल्या होत्या यापूर्वी? काय वाटतं अथर्व तुला, काय वाटतं टाक्या असतील? हा टाक्या.
टाके
हा, हनुमानाचं मंदिर कसं काय तिथं?
ते त्यांनी दिलंय ना दोन हजार नऊ मध्ये काय शोधलंय ते.
हा का, म्हणजे ते बुजलेल्या अवस्थेत होतं का? अच्छा, परत एक टाकी पाहायला मिळते. टाकीत काहीच नाही. भली मोठी टाकी कातळात कडक फोडून तयार केलेली. एकाच ठिकाणी एक, ही दुसरी आणि त्याच्या शेजारी तिसरी, अशा तीन टाक्यात. प्लास्टिकच्या बॉटल पडल्यात, पण टाकीच नाहीये काढायला.
ही कोरडी पडली आहे. जसा पाऊस पडल तसं भरत जातील ह्या टाक्या. आज काय दम लागत नाही, ऊन नाही आहे. हा तर बघा अथर्वनी जॅकेट घातलंय प्रॉपरली.
वार आहे, वार आहे आज.
वारं पण आहे थंडगार. आणि बहुतेक संध्याकाळच्या टायमिंगला ह्या साईडला पाऊस पडत असेल, कारण पुण्याच्या हलावा बघितली तर पुण्यात पण तीन चार नंतर पाऊस चालू होतोय. तसंच काहीतरी वातावरण इकडे पण असणार आहे, कारण हा पण भाग पुण्याचाच येतो. कुठल्या बाजूने जायचं? वरती. जास्त करून तटबंदीच्या बाजूने जास्त जवळ जाऊ नका किंवा एकदम टोकाला, कारण पडलेले काही दगड लूज झालेले आहेत, चुना निघून गेला, पडलेले आहेत.
लोग मुझे बहुत अलग अलग रास्ते हैं इसके अलावा।
ह्या बाजूला आपल्याला दोन वाडे पाहायला मिळतात, राजवाडा म्हटले जाते. आता ह्या दोन्हीपैकी कुठलाही सांगा, तो का हा? तो जो समोर दिसतोय तो एक आहे आणि हा एक आहे. ह्या दोघांपैकी कुठला आहे? बहुतेक हाच असेल, बघूया जवळ जाऊन. बघा ही तटबंदी पडलेली आहे, फक्त दगड रचलेली आहेत, त्यामुळे जास्त तटबंदीवर उभा राहू नका, पडण्याची शक्यता आहे खाली. राजवाडा बघूया आपण अशा अवस्थेत आहे. काय झालं?
पाणी उडत होतं रे इथं.
अरे खेकडेच खेकडे, बेळं बघ की केवढी गेली, तर खेकडेच खेकडे आहेत गडावर. हे बघ, इथं पण दिसते, नाही दिसत आहे, जाऊ द्या. वाड्यात जायला रस्ता कुठून आहे? तो वरती एक वाडा आहे आणि हा एक वाडा आहे. अथर्व दादा तिकडून गेलेत, आम्ही इकडून आलोय. हे इकडून रस्ता आहे, पूर्ण पडलेला आहे वाडा, तरी बऱ्यापैकी वरचा भाग दिसतोय का तुम्हाला?
आपण गोल वेळसा मारून जातो वाड्यात. आलो आपण वाड्यापाशी. हे वाड्याचं द्वार, हा पण बघू तो पण बघू. बघा कसं दिसतोय ते. त्या काळची सिस्टम बघू शकता. म्हणजे त्या काळी पत्रे नव्हते किंवा स्लॅब पद्धत नव्हती, त्यामुळे ही आयडिया लावत होते. भिंतीत असं सरळ उभं खो म्हणजे दगड कोरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये लाकूड उभे करायचे आणि वरती जो खड्डा दिसतोय त्या खड्ड्यातून ह्या बाजूला सेम ह्याच प त्याच पद्धतीने इथं पण करायचे. अशा पद्धतीने असं तुम्हाला अख्ख्या राजवाड्यात हे दिसून येईल. अशा पद्धतीने छप्पर तयार करायचे. समोरच्या बाजूला पण लाकूड लागते आणि ह्या बाजूला पण लाकूड लागते. बघा म्हणजे काय सिस्टीम होती त्या काळामध्ये, विचार करू शकत नाही आपण. पूर्ण दगड कोरून केलेले आहे. त्या काळातला थोडाफार चुना पण आपल्याला दिसतोय, दाखवतो बघा. अशी पद्धत होती त्या काळात. चला, कसं वाटलं अथर्व दादा दारो राजवाडा? च्या बाजूने जर येत असाल तर डाव्या बाजूला हा वाडा लागतो
मोठा आहे हा काय?
आणि हा वाडा खूप मोठा आहे त्या वाड्यापेक्षा. तोही मोठा आहे, त्याची तटबंदी बाहेर आहे. पण ही बघा, ही पूर्ण इथून असं चालू झाला हा हा अख्खा पूर्ण असा वाडा आहे. हा पण पडलेला आहे. बघूया आतून कसा आहे कसा नाही. ह्या मार्गाने जाऊ आपण. हा पूर्ण पडलाय, तो तरी बरा होता.
असं
हम्म?
असं
राजवाडा राजवाडा पाहून आल्यानंतर पुढे एक मंदिर लागतं. मंदिराच्या आधी आपल्याला चार टाक्या पाहायला मिळतात. टाक्या दाखवतो तुम्हाला. मोठमोठ्या टाक्या आहेत बघा. इथूनच पुढे गेल्यानंतर अजून एक मार्ग दिसतो आपल्याला वरती येण्यासाठी. त्या मार्गाच्या दिशेने जाऊया आपण.
हे महादेव मंदिर आहे.
हे बघ काय लिहिलंय.
आणि हे महादेव मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला हे पाण्याचं टाक आहे.
संपूर्ण गड पाहून झाला आहे. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन करा व सपोर्ट करा. चला निघूया. जय शिवराय.